सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील हे गेले तीस वर्ष आंबेगाव शिरूर विधानसभा मतदारसंघातील सर्वसामान्य जनतेच्या समस्या समजून घेऊन मार्गी लावत आहेत. हे करत असताना मोठ्या प्रमाणात तालुक्यातील जनता वळसे पाटील यांना भेटण्यासाठी भीमाशंकर सहकारी साखर कारखाना येथे आले असता नागरिकांशी संवाद साधत त्यांनी प्रश्न जाणून घेतले. यावेळी मतदारसंघातील नागरिकांनी निदर्शनास आणून दिलेल्या त्यांच्या समस्यांसंदर्भात संबंधित विभागांच्या अधिकाऱ्यांना सूचना केल्या गेल्या. या प्रसंगी त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी सदैव तत्पर असून सर्वतोपरी प्रयत्न करणार असल्याची माहिती यावेळी वळसे पाटील यांनी ग्वाही दिली आहे. या संदर्भात आमचे आंबेगाव तालुक्याचे प्रतिनिधी डॉक्टर अतुल साबळे यांनी घेतलेला हा आढावा पाहूयात.
वर्ष झाले साहेबांचंच काम करतो आणि साहेबांच्या माध्यमातून बरेच कामं अपंगांची आमची झालेली आहे. आज जे मी आलो होतो ते अपंगांची संजय गांधी योजना जी आहे ते पंधराशे रुपये आहे, त्याची वाढ व्हावा, कमीत कमी तीन हजार व्हावा हे हेतूने आलो होतो. साहेबांना पत्र दिलं आहे.
तुम्ही या ठिकाणी वळसे पाटलांकडे तुमची समस्या मांडली, तुम्हाला विश्वास आहे का की तुमचा विषय निकाली निघेल म्हणून?
शंभर टक्के आजपर्यंत साहेबांनी आमचे बरेच कामं काढलेले आहेत. तालुक्याचे अपंगांचे, हँडिकॅप लोकांचे बरेच कामं साहेबांच्या माध्यमातून निघालेले आणि याच्या पुढे पण निघत राहणार आम्ही. आणि साहेब म्हणजे काम आणलं आणि असं फेल झालं असं आतापर्यंत झालेलं नाही आहे.
अ, साहेबांनी आमच्या गावामध्ये भरपूर कामे केली. आम्ही मांडलं की त्यांनी लगेच आम्हाला सहकार्य केलेलं आहे. आम्ही आमच्या जवळ आणि निरगुडसर पुलासाठी त्यांच्याकडं अ, मागणी केली, त्यांनी पाच मिनिटात आमचं काम मंजूर केलं. करोडो रुपयांचं काम त्यांनी मार्गी लावलं आमचं. नाहीतर आमचा खूप मोठा प्रश्न होता गावचा. अ, शेजारी गावाला जोडलं असून सुद्धा आम्हाला तिथं दळणवळण खूप अवघड जात होतं.
आलो आहोत आंबेगाव तालुक्यातील पारगाव या ठिकाणी. या ठिकाणी सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांचा जनता दरबार सुरू आहे. या जनता दरबारामध्ये काही महिला आलेल्या आहेत त्यांच्या समस्या घेऊन. नेमक्या त्यांच्या काय समस्या आहेत आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया.
नमस्कार, मी शैला धोंडो आंबवणे, गाव तिरपाड, तालुका आंबेगाव या ठिकाणावरून मी आलेले आहे की गेले दोन हजार चौदापासून हे उमेदचं अभियान सुरू आहे. तर त्याच्यामध्ये असं शासन त्याच्यामध्ये जी आरमध्ये असं होतं की हे अभियान फक्त सव्वीस दोन हजार सव्वीसपर्यंतच आहे. तर हे अभियान कायमस्वरूपी आम्हाला उमेदच्या महिलांना पाहिजे आणि जे काही उमेदच्या महिला काम करतात यांना कायमस्वरूपी त्याच्यामध्ये शासनाच्या सेवेमध्ये रुजू करावं असं आमचं सर्व महिलांचं याच्यात ठरलं आहे. तर याच्यामध्ये आम्ही आझाद मैदानावरती आंदोलन पण केलेलं होतं. दोन दिवस आम्ही अक्षरशः त्या पावसामध्ये महिलांनी भिजून काढलं. कुठल्याही प्रकारे त्यांच्या तिथं आमची व्यवस्था झालेली नाही. खाण्यापिण्याचे पण खूप वांदे झाले तिथं, तरी महिला हटल्या नाही त्या मैदानावरून. आणि आम्ही साहेबांची आतुरतेने वाट पण पाहत होतो त्या ठिकाणी, म्हणजे साहेबांना भेटण्यासाठी. साहेब आम्हाला त्यांच्या साहेबांच्या बंगल्यावर सुद्धा आम्ही गेलो, पण साहेब अचानक विधान भवनात गेल्यामुळं.
या या ठिकाणी तुम्ही आलात, पण या ठिकाणी वळसे पाटलांच्या माध्यमातून तुमचा प्रश्न सोडवला जाऊ शकतो का, याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
अ, नामदार साहेब नक्कीच आमच्या महिलांच्या पाठीमागे आहेत आणि ते आमचा प्रश्न नक्कीच सोडवतील अशी आम्हाला खात्री पण आहे. म्हणून आज या ठिकाणी आम्ही साहेबांना भेटण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत.
आपण या ठिकाणी पाहू शकता की या महिलांना ठाम विश्वास आहे की त्यांचा जो प्रश्न आहे तो फक्त सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील हेच मार्गी लावू शकतात. Doctor Atul Sable, Zoom on news, Ambegaon.